नाही कस काय नाही सरकर साहेबांसोबत बैठक नाही काय म्हणले उदय साहेब पण दोन घेतल्या ना दोन घेतलाय घेतले का नाही घेतले अरे दोन घेतल्या का तुमच्या आधीच काही त्यांनी गेले गेलेत का नाही रे अरे तुम्ही नसता गेला दुसरी गेला तुम्हाला एरत नका काढू तुम्ही मला एरत नका काढू तुमच्या पायापुरत तुम्ही बघू नका तुमच्या पायापुरत तुम्ही बघू नका तुम्ही सांगितलं आमदार कोणी चरत तुमच्या दोन बैठक लावल्या तुमच्या परस्पर सुद्धा आता सात तारखेला पोर गेले कालच्या सात तारखेला आता तुम्ही तोंड बदलून येतात तर मी काय करू तुमच्या प्रत्येक चेहरे बदलले अरे तुम्ही असं म्हणलं नाही तुमच्यासाठी आम्ही करतो का नाही तुम्ही मला तर आम्हाला कोणी विचारलं नाही तुमच्या दोन बैठक आलो तरी तुम्ही कुशवला प्रश्न इथं सगळ्या शहरासाठी खुश महाराष्ट्रातल्या लोकांचं कल्याण भाव पत्रकार जर तुम्हाला प्रश्न विचारला जर रंगापटी तीन दिवसापासून मग पुशाला तुमचं काय नाही तुम्ही म्हणता पीएटी धारका काही घरी नाही हे उत्तर आहे तुमची अरे मी आता ऐकलंय मला पागायला समजा काय लोकांना महाराष्ट्राचं मराठीचं कल्याण भाव आहे ना तुमचं पी एच डीचं पाठलो असं म्हणून नाही आमचं नाही चंद्रकांत पाटला सुद्धा नाही ते बोललो बोललो का नाही बोललो मग हे तुम्हाला मान्य आहे इथं सगळे सगळे गोर गरीब कल्याण व्हावं त्याच्यात तुमचं कल्याण होणार आहे ना का नाही होणार मग आता उपोषण हे पी तुम्ही निवडायला लागले तुमच्याकडे तुम्हाला शोधत की कोणाच तरी लेकर ते तुमचेच ना तुमच्या पायाभूत कसं काय बघू शकता मला उठता ये ना बसता ये मला बोलता ये ना काल दिवसभर रात्रभर मला रात्र सुद्धा शिक माहित तुम्ही तुमच्या बघता म्हणजे तुम्ही शिकलात की आरक्षण तुमच्यासाठी नाहीये का नाही चंद्रकांत पाटला सांगितलं शंभर सांगितलं उदय सामानता सांगितलंय परत त्याच्यानंतर दीपक केसेल तर सवाला सांगितलं मुख्यमंत्र्यांचे होईल सांगू मुख्यमंत्री मला काय माहिती अरे तुम्ही व विषय वळणाकडे नेऊ नका हे मला तुम्हाला सांगायचं इथं पोषण पी एम नाही इथं महाराष्ट्रातलं मराठ्यांचं कल्याण व्हावं म्हणून मग त्या तुम्ही बी आले तुम्ही याला वळणाकडे नाही आलं का मी पडून बाकी त्याचं तुम्हाला वाटत का बाकी कल्याण व्हावं तुमच्या पुरतं तुम्ही बघायला लागला तुम्हाला ही बाकी सीन महाराष्ट्रात लेकर तुमचं नाही असं नाही ना माझं बाजीराव कसं केलं तुम्ही आतापर्यंत बाईक नाही तुमचे सातवी बाईक पडल्या पडले आहेत तर तुम्ही स्वतःच्या पाया बोलता बाका म्हणजे ही काय पद्धती आहे बाकीचे मराठीचे लेकर बोलणारे तुमचे नाही तर एस आयज मोठे करायला लागले का मराठी बोलतो मला बी ए टी म्हणजे तुम्ही आमचे शास्त्रज्ञ होणार संशोधक होणार तुम्हाला महाराष्ट्रात लेकराचं देणं घे नाही आता असतो तर तुम्ही तुमच्या पगारावर देई शकत यासाठी समाज मोठा नाही करत बघ तुम्हाला मी तुमचा माझा काही समज नसून तुमच्या चार बैठका कारण ह्या आंदोलन आरक्षणासाठी ना पीएचडी साठी नाही तरीही मी रात्र घेऊ त्या त्रेसष्ट तीनदा बैठक लावली मी ते शिक्षकासाठी आम्ही जेव्हा तुमच्यासाठी चालतो ना तुम्हाला प्रश्न तुम्ही फक्त तुमचा उत्तर देत म्हणजे फायदा तुम् उचलायला लागला बाईक मराठीच मोठे वाटलो मागास आयोगाचा अहवाल आलाय ते सादर करा हे तुम्ही म्हणायला तयार नाही कोणा ते बोला चांगलं ना तुम्ही नसतो तुमचं तुमचं जेड लागलं तुम्हाला त्या सगळ्या सोयऱ्याचा आपल्या सगळ्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा हे तुमच्या डोक्यात नाही तुम्ही फक्त पी आणि डीएट पासून लावा तुमचं भागलं विसरलं बाहेर त्याचं बाहेर उस पडायला जाऊन हे काय निघला तुमचा स्वेप द्या आतापर्यंत का बसू का बसून तुम्ही तुमचा शब्द निघाला सगळ्या सोयऱ्याबद्दल मागासोड आयोगाचा आवाज त्याच्याबद्दल शब्द निघाला तुमचा खरं आला नाही नाही कोणते लोक आहेत तुम्ही हा मी सगळ्या सोयांसाठी करतोय मागासवर्ग आयोगासाठी करतो म्हणजे मी भावना ही तुमच्याबद्दल नीत मी अशी तुम्हाला आणि तुमचे नियत होतो तुमच व्हा बाकीच्या गाडी लागून द्या सगळे आहे का चल झालं तुम्ही असंच करणार तुमचं तुमच बघणार मराठीला लावू द्या काळी बार बोका लागू तुम्हाला वाईट वाटत तुमचे नेहमी चांगली नाही तुमच्या पायावरच आम्ही सगळ्यांसाठी ओढतो आज हे परस नाही ते सोडायचं होतो तुमचा कालपासून ऐकतोय मी तुमचं तुमचंच चालू आहे तुम्हाला वेळ राग नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं सगळ्या म्हणून हा तुमचं झालं चल तुमचं किती दोनशे चारशे करून द्यायला होतं जागा तुमचं भागलं बाकीचं भागलं ना आरक्षण गरजेचं नाही का मग त्याची मागणी कालपासून तुम्ही या का करण्यात कसं गेली तुमचं मागणी करायला पाहिजे पीएच डी ची पण आरक्षणा शब्द का तुम्ही कमी तुम्ही या खाली तुम्ही तुम्हाला हुशार समजता पीएचडी केली म्हणून अशी म्हटलं मग लोक जातीच चांगलं व्हायचं तुम्ही मोठे झालं आमच्या जातीचं कल्याण आम्हाला असं वाटतं आमचे कोणतरी शास्त्रज्ञ असावं तिथं संशोधक असावं मग आमच्या जातीचं कल्याण तुम्ही तुमचं लग्न करायसाठी नोकऱ्याला लग्न तुमचं सम द्या मग आमच्या लग्न गुरु काय आहे इकडे काय बघ झालं मला मोठं करून आम्हाला मराठीला बोललाच पण मराठ्याबद्दल काल बसून आणि तुम्ही मराठी दे एक बी तुमच्या दहा क्षणाबद्दल बोललो नाही काल बसून तुमचे पी एच डी पी एच डी पी एच डी चालू आहे तुमच्याबद्दल काम करीत नाही का मी तरी तुम्ही आरक्षणाबद्दल एक शब्द बोलणार शिकलेले बोल असो आणि माझा शेतकरी राहणार काम करणार माझ्या बाबा सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे तुम्ही शेकणारी तुम्ही दोन्ही तिन्ही गोष्टी मांडायला पाहिजे तुम्ही नुसती पीएपीच मांडली मला काल होते घेतली अंदाजी मी आवाजावर सांगतो मी तर काय डोळा नाही पण आवाजावर सांगतो आवाज कोणाला होता पुढे गेला तुमचा आवाज होता ना तुम्ही लोकशाहीचं काम करता ना त्याने आता विचारलं की पाटील तिसरा दिवस दिवसोषणाचा तुम्हाला काय वाटतं म्हणजे पीएच डी धारकांचं काम आम्ही उपलब्ध कळलं म्हणजे का बाकी आरक्षण रात्रीच आता आरक्षण मिळाल्यावर चांगलं होईल ना का एच डी झाल्यावर चांगलं होईल काय राह तुम्ही शिकलेले बोर काय बोलता तुम्ही सुद्धा नाही कळालं तुम्ही उलट आरक्षणावर अभ्यास करायला पाहिजे असं द्या सगळ्या सोयरीचा तसं द्या काय आव्हा लावलाय ती आरक्षण द्या म्हणजे माझ्या सगळ्या जातीचं काय आमचं बीएसडी वाले जो आहे तुमचा तुमचा तुमचं चालू नेलो तुम्ही अरे मराठ्यात शिकलेले तुम्ही स्वतः विशेष आधी बोलणार आहे

लाइव <laughs>

प्रसाद दोन कॉल करतो पुढे हा बघा आला ना कनेक्ट झाले का स्टेक का हो गया सर रंगी पट्टी प्रिसींग आ ज़ूमची लिंक मिले नाही मला रेईन मिळत नाही सर इथून हो सके हो आधी प्रिसी लिया सर तो स्टेक का बरोबर अर्जण झालं मी हा नंबर देतो तुम्हाला नंबर प्रिसी देतो प्रिसी सुरू हां सर ओके ना सर

पाटील मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारताय पंधरा तारखे सोळा सतराला विशेष अधिवेशन बोलू शकतात सोळा ते आठ याच्यात एक असं होत की वेगळं शिफारस केल्या बातम्या सगळीकडे सध्या मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारनं स्वीकारलं तर पण मागासवर्ग आयोगाचं अहवाल स्वीकारून त्याचा कायदा पारित झाल्याशिवाय आणि न्यायालयात ते विषय चालणार नाही ज्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही त्यांच्यासाठी आपण या लढा उभा करत असताना आपण नवीन मागासवर्ग आयोगही गठीत करायला लावला त्याचा अहवालही आला आता सरकार कायदे त्याचा पारित करणं गरजेचं आता ते वेगळं ओपन कोर्टात हिरिंग झाली तर ठीक नाही असता माझ्या मराठ्यांचे पुला पुन्हा हाल होणार आहे परंतु ठीक आहे तरी त्यांनी तो कायदा फार करून मराठ्यांना आरक्षण द्यावं टिकणार परंतु ते जर उडणार असलं ते जर टिकणार नसलं तर मराठ्यांचं नंदी ह्या ओबीसी आरक्षणा आहे त्यापेक्षा मराठ्यांना ओबीसीतूनच सगळं महाराष्ट्रातल्या आरक्षण द्यावं मराठा म्हणून आम्हाला कुटुंबी मकुम म्हणून नको मरणारे एक जास्तीत जास्त ती एक दीड हजार लोक आहेत फक्त त्यांच्यासाठी सरकारने विनाकारण काही हट्ट त्यांचा का त्या ते दहा पंधरा दहा बारा हजार लोक असतील तेवढ्यासाठी ते बी इतके पण नसतील पळणारे तर पाच साच येतात पण तरी बी आपण दहा एक हजार पाच एक हजार दहा बाराशे तेराशे धरून सोडून जास्तीत जास्त बाराशे तेराशेपेक्षा जास्त नसतील ते त्यांच्यासाठी इतकं खरेदी करेल त्यापेक्षा आपण उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलून आजच्या कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घेऊन उद्या त्याला विशेष अधिवेशन बोलू मराठा ओबीसी हे त्या सगळ्या स्वर्यांचा कायद्या कायद्याचा सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचना झालेली त्याचं कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी हे उद्या करावी कारण सरकारला तीन चार दिवसापासून आम्ही सांगतो विशेष अधिवेशन आपण बोललो आणि तातडीन हा विषय घे तुम्हाला सगळ्या स्वर्यांच्याबद्दल सरकारला जर म्हणलं सगळ्या स्वर्यांचा कायदा पारित करा आणि त्याची अंमलबजावणी करा तुमच्या मुलं बातम्या द्या चौदा तारखेला पंधरा तारखेला सोळा तारखेला अधिवेशन होणार आहे असं सरकारून बातम्या आहे आणि वेगळं देणार वेगळं काय आलं तुझे तुला सांगलं तो आम्ही विशेष अधिवेशन बोलू सगळ्या सोयऱ्यांचं अंमलबजावणी करा तर तुम्ही आम्हाला तेच सांगता मग सुरू आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारू मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्या कायदा बनवू आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात झाली पाहिजे तर ते टिकणारी याच्यासाठी तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा विषयच घेत नाहीत तुम्ही विषय मागासवर्ग आयोगाचा आला ना आम्ही अधिवेशन बोलतोय आमक करतो तुम्हाला सगळ्याच सोयाऱ्यांची अंमलबजावणी करावी लागणार मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांचा शब्द दिलेला आहे बोला तुम्ही त्या दिवशी तुमच्या डोक्यावर टाकून घेतलेला त्याचा अपमान होऊ देऊ नका त्या शिवपासून सुटणार नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागणार आहे कायद्याची आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून तेही द्या त्या हजार बाराशे लोकांना पाहिजे फक्त मराठा म्हणून आरक्षण त्यांना त्यांच्या लेकरांचं वाटोळ करून आहे वाटतं कारण ती आरक्षण टिकणार नाही तरीही आमची नियत चांगली आहे सगळ्या सोयऱ्यांचाही कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सगळ्या करोड मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आणि त्या बाराशे तेराशे लोकांना मराठा म्हणून आरक्षण लागणार आहे त्यांच्यासाठी हे आम्हीच लढतो आहे आयोगही आम्हीच नेमायला ला लावला आहे आणि त्याचा अहवालही आम्हीच तयार केला आहे करायला लावला आहे सरकारनं तोही केला आहे तो अहवाल शो करून वेगळा कायदा त्या ते बाराशे तेराशेसाठी करा पण तीही टिकलं पाहिजे नाही ते त्यांच्या अपोरांचं वाटलं होईल सगळ्याच मराठ्यांचा सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून ओबीसीतो आणि आरक्षण मागतोय सगळ्या सोयऱ्यांच्या जा कायदे जांभल पाहिजे आणि ही मागणी आमची सरकारने यावर बोलावं बरं एक मी सोशल मीडियामध्ये मेसेज करतो की चौदा तारखेला महाराष्ट्र बंद बोलला ते काहींचं नाही म्हण नाही काहींचं त्याच्याबद्दल तुमचं नाही त्याबद्दल मला कायच माहिती नाही आहे मला काल दिवसभर आणि रात्रभर काय सु सुधारलं नाही का थोडंसं कुंवराला पाणी ते प्रचंड यायला लागल्या म्हणून मला काय सुचायला मला त्याबद्दलचं माहीत नाही तो मराठा समाजाचा निर्णय मराठा समाजाचा कोणी मालक नाही सम समाज काही पण निर्णय घेऊ शकतो तुमचा पाठिंबा नाही मी ते बघितलंच नाही तर त्याच्याबद्दल समाजही बघा मी समाजाच्या पुढं नाही समाज मी समाजाच्या पुढं नाही समाजानं जर काही निर्णय घेतला असला तिकडं पण ते शांततेत असावं एवढी मात्र माझी इच्छा काही समाजाने निर्णय घ्यावा पण तो शांततेत घ्यावा आता तर जी भूमिका आहे किंवा कौल आहे कल आहे सरकारचा कुठंतरी स्वतंत्र आरक्षण देण्याच्या ह्याच्यावरती दिसताना पाहायला आहे महागासगी आयोगाचा अहवाल स्वीकारणं त्यानंतर अशा बातम्या येणं म्हणजे याबाबत तर तुम्ही स्पष्ट केलेलं आहे अगोदरपासूनच तुमची भूमिका एकदम क्लिअर आहे तरी सुद्धा तसं येणं किंवा तशा दृष्टीने सरकारनं विचार करणं हे कितपत तुमची आहे त्यावरती मी म्हणतोय सरकारला सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीबद्दल बोलतो आहे ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतोय मोर्चाही त्यासाठीच होता आधी अधिसूचना राजपत्री त्यासाठीच सरकारनं काढलेली की ज्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारासह सगळ्या द्यायच्या आणि नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांनासुद्धा महाराष्ट्रातल्या ओबीसीतून आरक्षण द्यायचं त्यासाठी ती अधिसूचना काढली त्याच्याबद्दल बोलायचं अधिवेशन त्याच्यासाठी किंवा त्या अधिवेशनात आम्ही अंमलबजावणी करतोय असं सरकारनं बोलायला पाहिजे डोके बिघडल्यासारखे आम्ही वेगळं आहे आम्ही म्हणतो कधी उमर तुम्हाला देऊ नका सगळ्या सोयऱ्यांबद्दल बोला ना त्याची अंमलबजावणी करणार आहे का नाही तुम्ही जरी वेगळं दिलं तरी हे अंमल सगळ्या सोयीच्या कायद्याची अंमलबजावणी जाहीर सांगतो सरकारला सुद्धा तुम्ही बळवाट करताय का त्या आरक्षणाची मागणी सुद्धा देऊ नका अशी आमची नाही त्या मागणीसाठी सुद्धा मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी आम्ही झगडतोय ते बाराशे तेराशे लोक घेते तेवढे आणि ज्या दोन नेते त्यांना एक लागत आहे मराठा म्हणून घे मानतो त्याच्यासाठी आम्हीच लढलो तोयासाठी त्याने त्या नेत्यासाठी सुद्धा आम्हीच लढलो काही अडचण नाही मला तोयासाठी लढला आम्ही तू नाही लढलो आमच्यासाठी आम्ही तुझ्यासाठी लढतो घे आहे तर परंतु करोडो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण लागतंय करोडो मराठ्यांना आणि ज्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे ओबीसीतून त्यांच्यासाठी नोंद नस नसणाऱ्या मराठ्यांसाठी सगळ्या आहे सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे आणि हैदराबादचं गॅजेट घ्यायचं कबूल केलं आहे त्यावर सरकारने बोला तुम्ही जर याच्यात बोलत नसाल आणि तुम्ही त्यानंतर मला वाटतं तुमचा जर गैरसमज असला मी ज्या फ्रीच्या माध्यमातून सांगतो तुमचा जर गैरसमज असेल की आम्ही उठतो ते दिल्यावर ते तर आमच्या मराठ्यांचं काही बाराशे तेराशे बावांसाठी पण करोड मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पाहिजे हैदराबादचं गॅजेट पाहिजे याच्यासाठी सुरू आहे तुमचा जर गैरसमज असेल ते दिलं युक्त तर ते तुम्ही ते तुम्ही विसरून जा सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही उठत नसतो आणि हैदराबादचं गॅजेट लावल्याशिवाय आम्हाला नोकरीशून उठणार नाही हे सरकारनं समजून घ्या दोनही आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी आम्हाला नकोश आणि दोन्ही जर कायद्यात टेकणार पाहिजे पाटील पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी आहे की शिंदे समितीमध्ये होणाऱ्या कामगार मराठा नसल्याचं उल्लेखच आहे नाही तसं जर असत मी सरकारला सांगेन डबेवाल्यांपासून माथाडी कामगार पासून मजुरांपर्यंत सगळ्याचे सगळे आरक्षणात सरकारला घ्यावे लागणारे सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी इथं खंबीरे मराठा समाजानं काळजी करायची गरज नाही हे उपोषण सगळ्या स्वयंचा कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करणे आणि हैदराबादचं गॅजेट घेणे यासाठी त्याशिवाय हे आपणपोष मागे घेतलं हे अमोलण उपोषण मागे घेतलं जाणार नाही ज्यांना बाराशे तेराशे जण आलं त्यांना मराठा म्हणून पाहिजे त्यांच्यासाठी स्वर्ग आयोगाचा अहवाल आपणच बनवायला लावला त्यांच्यासाठी पण आपणच लढलो त्यांचे नेते फक्त बरवत राहिले टीम आम्हाला वेगळं पाहिजे त्यालासुद्धा आम्हीच द्यायला लावलो तू आमच्या विषय आरक्षणासाठी लढणार नाही पण आम्ही तुझ्यासाठी लढलो आम्हाला हे सरकारन योग्य तो काढून टाका पुन्हा सांगतो हे उपोषण सगळ्या सोयांचा कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी हैदराबादचं गॅजेट घ्यायला लावण्यासाठी हे अमोलून उपोषण मागं घेतलं जाणार नाही कायद्याची अंमलबजावणी केल्याशिवाय हे लक्षात ठेवा शेवटचा प्रश्न आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे मात्र सरकारकडून कोणत्याही हालचाली नाही किंवा तुमच्यासोबत संवाद साधण्याचं सुद्धा त्यांनी अजून काही केलेलं केलं नाही केलं तरी त्यांच्या लक्ष येईल पंधरा तारखेला अधिवेशन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही हैदराबादचं गॅजेट घेतलं नाही तर या महाराष्ट्रात काय होत आहे हे त्यांच्या लक्षात येणार त्यांनी टप्पे पाडले आम्ही टप्पे पाडलेले आहेत ना आंदोलनाचे आम्ही काय काप सरकारला आमचे टप्पे माझे काय का असतो जर निर्णय घेतला नाही अंमलबजावणी केली नाही यांना कळत महाराष्ट्रात काय आठवले दादा सरकारला असं वाटतं की मुंबई वरून मराठी वापस आले म्हणजे पुन्हा मुंबईला येणार नाही की असं म्हणून कुठेतरी वापस पाठवले का त्यांना परत कळत पंधरा तारखेच्या अधिवेशनात जर अंमलबजावणी केली नाही तर महाराष्ट्रातले मराठी मुंबईत जाते का कुठं जाते आता त्यांनी आता सांगत नाही त्यांना कळ पंधरा तारखेला जर त्यांनी अंबरबाजी नाही केली तर महाराष्ट्रात काय होत आहे आणि मराठी मुंबईत येते का नाही पंधरा तारखेला ना, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संभाजीवर आपण आपल्या ज्य भेट घेणार आहे काय झाली त्याची भेट घ्यायची संदर्भात त्यावेळेस तिथं महाराष्ट्रातली मराठीची जात काय हे लक्ष कारण त्यांना आम्ही आवजाव घालून देखील त्याच्या आधी त्यांनी ध्ये दिलं दे त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला ध्ये कोणी असून द्या आमच्याच मैदानाच्या जेवाडी तो कोण झाला म्हणजे कोण जनतेच्या जेवाडा झालेला त्यांना परत घरी येणाऱ्या लावायला आम्ही खंबीर येतो आम्ही चौदा राज्यात एकत्र यायला लागलो हो त्यांना कळ का कसं असतो पंधरा तारखेला ता फक्त तुम्ही अंबलबाजन करू नका मला महाराष्ट्रातल्या मुंबईत तर मराठी जाते ना जाते पुन्हा देशात आंदोलन चौदा राज्य गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा